नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते.
आपण सोनू त्याला दाखवू.
श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
अग मम्मीने स्वतः शूट करायला सांगितलंय.
तर कशा आहात मैत्रिणींनो? तर मी तर खूप छान आहे, तुम्ही कशा आहात ते मला कमेंटमध्ये सांगा.
कशा पाठवणार आहे माहिती आहे का तुला?
तर आमच्या इथे थोडा थोडासा असा पाऊस येतोय, तर पण म्हटलं चला कपडे अगोदर धुवून घ्यावेत आणि आम म्हणजे वाळवायला मला जागा आहे, तर तिथं मग मी वाळू घालणार आहे.
युट्यूब. दिनू आता डिंगू दिंदू दिंदू
पण थोडासा असा पाऊस येतोय. तर इथं बघा वातावरण कसं झालं, थोडासा अगदी येतोय, जास्त काय येत नाही आणि वातावरण पावसाचं आहे.
अजून झूम कर.
इथं मी कपडे पहिल्यांदा धुवून घेते, बाकीचं माझं घरातलं सगळं काम झालेलं आहे. इकडं आमच्या शेळ्या वगैरे सगळं असं आम्ही बांधलेलं आहे बाहेर काढून, इथं हिंडतायत त्या व्यवस्थित छान अशा. तर पावसाच्या अगोदर त्यांची पोटं भरतात, म्हणजे मग त्यांचं टेन्शन राहत नाही. तर इथं मला झाडाला दोन सीताफळं दिसली, तर ती पण मी तोडून आत नेऊन ठेवते, म्हणजे छान पिकतं. बाहेर जास्त राहिली का पाखरंच खातात, आम्हाला काही मिळत नाही, पण एक दोन घावलेलं आम्ही असं ठेवतो.
ती तुम्ही बोला.
तर घरात पण आणखी सीताफळं होती, तर आरूचं मध्येच काय तर चाललेलं होतं. तर इथं ही बघा आपल्या रानातील बाजरी, तर ती मला नीट करून नीट करून ठेवलेले, मोजून फक्त दळायला द्यायचे. तर इथं नीट करून ठेव, आता नंतर मग आम्ही दळायला देणार आहोत. तर आमच्या इथं कसं असतं, नवीन जे पीक असतं रानातलं कुठलंही असू द्या, तर त्याची भाकरी करायची पहिल्यांदा, दळून आणल्यानंतर भाकरी करायची आणि नंतर अगोदर सगळ्या देवांना त्या भाकरीचा नैवेद्य दाखवायचा आणि नंतरच आपण खायची. तर थो बाजरीचं पीठ आहे ना, जास्त आपण दळून आणलं ना तर ते त्याच्या जास्त दिवस झालं का कडू लागतं, म्हणून मी थोडीच दळून आणते. तर इथं माझं सगळं काम झालेलं, देवपूजा वगैरे सगळं काही झालेलं होतं. आणि बाजरी पण मग मी दळून मग दळायसाठी दिली, वरच सायकलवर जाऊन ठेवून येतो, आमच्या इथे जवळ चक्की आहे. तर आता मग सगळं काम झालेलं होतं म्हटल्यानंतर माझ्याकडे एक म्हणजे कुर्ती आलेली होती, तर त्याला बाही लावायची होती आणि फिटिंगसुद्धा करायचा होता टॉप. तर बघा पूर्ण व्हिडिओ मी याच्यामध्ये सगळं दाखवलेलं आहे की कशी बाही जोडायची रेडीमेड कुर्तीला. तर इथं बघा आतल्या साईडला ह्या बाही आहेत, दोन बाही आहेत आलेल्या आहेत. पहिल्यांदा त्या बाही आपण काढून घेऊया. तर दोन्ही बाही आपण काढून घेतल्या, हाफ बाही आहे आणि हा जो ड्रेस आहे तो उलटा केला मी बघा. आणि इथंपर्यंत इथं साधारणतः दोन ते अडीच इंच एवढं बघा, दोन ते अडीच इंच एवढं उसवायचं दोन्ही साईडचं पण, दोन ते अडीच इंच हे पूर्ण उसवून काढायचं दोन्ही साईडचं बघा, एवढं जे आहे ना एवढं उसवून काढायचं. आणि उसवून काढायचं आणि त्याच्या अगोदर ह्या ज्या बाही आहेत ना, आपल्याला जेवढी पण बाही पाहिजे त्या साईजची बाही इथं ह्या कटिंग करून घ्यायच्या. तर सर्वात पहिल्यांदा खालच्या साईडला खूपच कमी जादा कापड आहे म्हणून ते इक्वल करून घेते कटिंग करून, म्हणजे आपल्याला बाही कटिंग करायला सोपं जाईल. तर या पद्धतीने बाही फोल्ड करून घ्यायची, म्हणजे दोन्ही बाही आपल्या एकाच वेळी कटिंग होतील. तर जेवढी पण बाही पाहिजे त्याच्यामध्ये एक इंच ॲड करून उंची टाकायची. आणि बघा रेडीमेड कुर्तीच्या बाही कटिंग करताना आपल्याला खोल मुंडा कट करण्याची काही एक गरज नसते, दोन्ही साईडचा मुंडा सेमच कटिंग करायचा, म्हणजे मोठा जो मुंडा असतो तोच कटिंग करायचा असतो.
तर इथं मग मी त्या पद्धतीनेच आकार काढून घेतलेला आहे मोठ्या मुंड्याचा, म्हणजे पाठीमागच्या मुंड्याचा जो आकार असतो तोच. तर इथं या पद्धतीनं असं बाही आपण कटिंग करून घेतलेल्या आहेत. तर थोडंसं कुठे कमी जादा वाटत असेल तर ते कटिंग करून इक्वल करून घ्यायचं आहे आणि असं फो असं फोल्ड करून मध्यावरती एक कट देऊन घ्यायचा, म्हणजे मध्यावरती पण कट दिला ना बाही जोडताना आपल्याला सोपं जातं याच्यासाठी. तर या पद्धतीने इथं ह्या दोन्ही बाही आपण कटिंग करून घेतल्या आहेत. तर इथं मी उसवून घेतलेला आहे बघा दोन्ही साईडचे हे दोन भाग. आणि आता काय करायचं, हा ड्रेस जो आहे तो सरळ करायचा, म्हणजे सरळ बाजूला घ्यायचा. रेडीमेड कुर्तीला बाही जोडताना म्हणजे जो ती जी कुर्ती आहे ती सरळ करून मग बाही जोडायची असते. तर ही जी बाही आहे ते खालच्या साईडला डबल फोल्ड करून टिप मारून घ्यायची, म्हणजे दोन्ही बाही सेम त्याच पद्धतीने तयार करायच्या आहेत, कारण ह्या बाही आपल्याला आता जोडायच्या आहेत. तर एक बाही आपण त्याच पद्धतीने तयार करून घेतली, दुसरी बाहीसुद्धा सेम त्याच पद्धतीने तयार करून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप छान स्टिचिंग रिलेटेड, शेतीविषयी असं माझे व्लॉगचे व्हिडिओ असतात, तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टशिवाय काहीही शक्य नाही. तर इथं बघा बरोबर मध्यापासून आपण बाही जोडायला चालू करायचा आहे. म्हणजे मध्य म्हणजे कुठं, शोल्डर, आपल्या कुर्तीचं जे शोल्डर आहे तिथून बरोबर बाही जोडायला चालू करायची. आणि आपण बाहीला सुद्धा मध्यावरती जो कट दिलेला होता तो बरोबर इथं शोल्डरवरती आला पाहिजे आणि तिथून बाही जोडायला चालू करायचं. बघा या साईडला अशी बाही जोडत जायचं आणि उरलेली इकडली अर्धा जो भाग आहे तो सुद्धा आपण जोडून घ्यायचा आहे. सेम याच पद्धतीने दुसरी सुद्धा बाही आपण इथं जोडून घ्यायची आहे. तर बघा अर्धा भाग राहिलेला तो सुद्धा आपण इथं आता जोडून घ्यायचा. बघा या पद्धतीने खालचं म्हणजे बाहीचं कापड किंवा खालचं कुर्तीचं कापड काहीही ताणायचं नाही, अगदी हलक्या हाताने हे जोडून घ्यायचं आहे. तर बघा बऱ्याचदा जे जे नवीन आहेत ना, नवीनच त्यांनी स्टिचिंगचा व्यवसाय सुरू केला आहे, तर त्यांना म्हणजे असं छोट्या छोट्या आहे अशा गोष्टी पण म्हणजे टॉपला कुर्तीला बाही लावणे, फिटिंग करणे हे येतच. म्हणजे जे कोणी शिवते त्यांच्याकडे अशी कामं येतातच, तर त्यांना सगळ्यांना हे पण आलंच पाहिजे. तर इथं आपण ही अर्धी बाहीसुद्धा अर्धी साईड जोडून घेतलेली आहे. आणि केव्हाही तुम्ही रेडीमेड कुर्तीला बाही जोडताना दुसऱ्या साईडला सुद्धा दाबटीप देऊन घ्यायची आहे. याच्यामुळे काय होतं, दिसायला छान लुक येतो बाहीला आणि बाहीसुद्धा फिटिंगमध्ये बसते. तर या पद्धतीने इथं मी हे असं जोडून घेतलेलं आहे. तर दुसरीसुद्धा बाही सेम याच पद्धतीने जोडून घ्यायची आहे. तर तुम्हाला माझी ही पद्धत आवडली का, तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगू शकता.
तर दोन्ही साईडला मी इथं मी ह्या बाही जोडून घेतलेल्या आहेत. तर आता काय करायचं, आता कुर कुर्ती जी आहे ती उलटी करायची आणि इथं बरोबर कडेवरती असं हे टीप मारून घ्यायचं आहे. बघा इथं बरोबर कडेवरती टीप मारून घ्यायची दोन्ही साईडला सुद्धा. अगोदर कडेवरती मारायची आणि नंतर फिटिंगच्या टिपा आपण मारायच्या आहेत. तर इथं बघा अगोदर कडेला टीप मारून घेतल्यानंतर मग दोन्ही साईडला पण टिपा मारून घ्यायच्या आहेत. तर आता इथं जेवढी पण तुमची बाही रुंदी आहे त्याचा निम्मा घ्यायचा आणि इथं फिटिंगचं टीप मारायची आहे. तर इथं बाही रुंदी टोटल बारा आहे, तर अर्धा सहा इंचावरती मी मार्किंग केलं. तर इथं बघा छाती जी आहे ती चौतीस आहे या कस्टमरची. तर मी असं बघा सतरा इंच म्हणजे निम्म सतरा इंचावरती दोन्ही साईडनं समान अंतरावरती सतरा इंच एक ते सतरा एवढं असं इथं मी मार्किंग करून घेतलेलं आहे. बघा या पद्धतीनं. आणि फिटिंगच्या टिपा मारायच्या आहेत. तर ह्या हे दोन पॉईंट एकमेकांना जोडून घ्यायचे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा मार्किंग करून घ्यायचे. म्हणजे तुमचं जेवढं पण छाती माप आहे त्याचा दुसरा भाग घ्यायचा मार्किंग करताना आणि समान अंतरावरती दोन्ही साईडनं समान अंतर असावं या पद्धतीनं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर स चौतीसचा निम्मा येतो सतरा, म्हणून मी सतरा इंचावरती मार्किंग केलेलं आहे. तर या पद्धतीनं मार्किंगच्या खुणा दोन्ही साईडला करून घ्यायच्या आहेत. तर इथं मार्किंग आपण इथं हे केलेलं आहे. मार्किंग करून झाल्यानंतर बरोबर त्याच्यावरती फिटिंगच्या टिपा मारून घ्यायच्या आहेत. तर दोन्ही साईडला सेम याच पद्धतीने इथं टिपा मारून घ्यायच्या आहेत. तर मी टीप व्यवस्थित आले का ते पण बघत होते, कारण काय झालं होतं माझ्या मशीनला एकदम असं धागा सुईमध्ये खेचून घेत होतं आणि त्याच्यामुळं मग चून पडल्यासारखं होत होतं. त्याच्यात त्याच्यासाठी मग मी एकदा चेक केलं की बरोबर आहे का, तर नंतर मग टीप छान यायला लागली. त्याच्यामुळं मी आणखी एक टीप मारली, म्हणजे आणखी एखादी आपली एक्स्ट्रा असावी म्हणून. तर दोन्ही साईडला सेम त्याच पद्धतीने इथं टिपा मारून घ्यायच्या. आणि सुई मला बहुतेक बदलावी लागणार आहे, कारण सुई जरा कापड बघा टीपमध्ये असं थोडंसं चून पडतंय, पण जाऊ द्या चला काय हरकत नाही. मी एवढा फिटिंग झाला की सुई बदलून घेते. तर आता सरळ करते. तर या पद्धतीने आपण याला बाही जोडून घेतलेली आहे. अगदी छान व्यवस्थित आणि ड्रेससुद्धा आपण फिटिंग केलेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.